ते कुठल्याही पदाच्या निमित्ताने असो आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री जे आतापर्यंत जी आता पदांवर काम करून तुमच्यासाठी जे विकासाची गंगा घेऊन आणण्याचा प्रयत्न केलाय तो त्यांच्या पदीन त्यांनी केलाय पण त्याला अजून काय आतापर्यंत जसे महाराष्ट्रात जसं आता गेले सहा वर्ष तुम्ही खासदार होते पण त्याच्या आधी महाराष्ट्रात काम करत होते आणि जेवढं जेवढं काही आपल्या आपल्या जेवढं काम करता येईल जिल्ह्याच्या विकासासाठी मग तो चिफीचा विमानतळ असो आणि जे जे मोठे मोठे प्रोजेक्ट आणता येतील तेवढा त्यांनी प्रयत्न करून ते आपल्यासमोर त्यांचं काम त्यांनी ठेवलेलं आहे आणि आज त्यांना मला असं वाटतं त्यांचा हक्क बनतो की तुम्ही त्यांना खासदार म्हणून निवडून द्यायचा कारण आतापर्यंत दहा वर्षात तुम्ही ज्या खासदारांना निवडून दिले विरोधी पक्षांच्या त्यांनी काय केलंय हे एकदा तुम्ही कधीतरी सभेला इथे या साईडला समजा आले येणार नाही कारण नितेशला ते घाबरतात हिंमतच नाही करणार पण नितेशचं कामच आहे आणि तुम्ही त्यांना आल्यानंतर तुम्ही विचारायचंय की दहा वर्ष थोडी थोडी नाही दहा वर्ष जेव्हा तुमच्या हातात दिली तेव्हा तुम्ही काय केले काही कुठल्या पदावर असल्यानंतर आपल्या ज्या पदावर आपण जनता आपली निवडून देते त्या खासदारांना आमदारांना सगळे अधिकार असतात लोकांची सेवा करण्याचे मग ते कुठल्याही प्रकल्पाच्या निमित्ताने असो नाही तर कुठल्याही योजनांच्या निमित्ताने असो आज तुमचा जो लाभार्थींचा मेळावा त्यांनी भरवला आहे हा मोदी सरकारच्या निमित्ताने भरवलेला आहे त्याच्यामुळे आज आपल्याला ह्या सगळ्या महिलांना तुम्हाला लाभ मिळालेला आहे आणि हा याद आताच मिळाला नाही पाच वर्षात अगदी तुम्ही धान्य सुद्धा फुकट तुमच्या घरी येत आहे हे पहिल्यांदा कधी झालं नव्हतं तेव्हा आम्ही ते काँग्रेसमध्ये पण होतो पण मला नाही वाटत तेव्हा एवढं सगळ्या या योजना कार्यान्वित होत्या की नाही हे मी तेवढ्या ह्याच्यात कधी गेले नाही कारण मी निवडणुकीवरती मी या प्रचाराला माझ्या कुटुंबातला जो कोणी सदस्य उभा राहतो त्याच्यावेळी मी तुमच्या समोर येते पण समोर येऊन सांगण्यापेक्षा मला जो अनुभव आहे त्यात घरातच माझे आमदार खासदार असल्यानंतर त्यांची बोलणी त्यांचं जे काय काम असतं हे मला ऐकायला मिळतं बघ बरोबर राहून बघायलाही मिळतं आज सहा वर्ष खासदार अडीच वर्ष मंत्री होते पण त्या मंत्रीपदाच्या काळात ज्या भारत वर्ष भारतभर आम्हाला फिरायला जिथे जिथे एमबीसी जे खातं होते त्या मंडळातर्फे खात्यातर्फे आम्हाला जिथं तिथं त्यांची सेंटर असेल तिथे तिथे जायला मिळायचं तेव्हा मीही बरोबर असायचे आणि तेव्हा दिसायचं की अगदी खेड्यापाड्यात गेलेल्या बँकांनी सुद्धा या सगळ्या लाभ घेतलाय असो भारत सरकारच्या योजना असो कारण शेवटी काय असतं जे हे जे खासदार आमदार असतात ते लोकातून निवडून गेलेले असतात आणि त्या लोकांसाठी त्यांना काम करायचं असतं त्यामुळे जी आजी आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तो चांगला विकसित व्हावा प्रत्येकाच्या घरी त्याला दोन वेळेच पूर्ण अन्न मिळावं घरात नोकरी मिळावी ह्या सगळ्यासाठी आत्तापर्यंत प्रयत्न केलेला आहे आणि ह्यापुढेही पुढेही तो चालत राहील कारण आज तुम्ही नितेशच्या रूपाने ते, त्यांचं काम नितेश तुम्ही बघताच आहे कधी कधी म्हणतात ना पोटातनच शिकून येतो माणूस तसा तो माणूस झालाय त्याच घर हेच ते, त्याच सिंधुदुर्ग मतदारसंघ झाला एक मिनिट तो माणूस घरात आराम करत नाही वेळेवर जेवण नाही मी त्याला नेहमी सांगत असते पण तसेच त्याचे वडीलही होते जेव्हा पहिले आमदार म्हणून निवडून गेले कणकवलीत सुरुवातीला आले त्यांचा मतदार सुद्धा कणकवली आणि मालवण होतं तेव्हा त्यावेळेस त्यावेळेसही बीटीएस तेही काम करत होते आणि ह्या सगळ्या घरातल्या माझ्या जी काय तिघ सुद्धा आता कुडाळ मालवणसाठी काम करतोय पण ह्या मुलांनी माझ्या किंवा माझ्या घरच्यांनी जो काय कोकणाचा ध्यास घेतलाय तो वेळेवेळी तुमच्या उपयोगासाठीच ठरलेला आहे आपण स्वतःसाठी काय करण्यापेक्षा दुसऱ्यासाठी काय करतो हे त्यांनी मनात आणून सर्व आतापर्यंत करत आलेले आहे त्यामुळे तुम्हाला ह्या वेळेस पहिल्यांदा एक तर राणे साहेबांना मतदान करता येईल ते मला खासदार या रूपाने पण आतापर्यंत सुरुवातीला कणकवली हो मालवण किंवा दुसरी कुणकवली कुडाळ मालवण कुडाळ असे काही ठिकाणी उभे राहिले पण तुम्हाला कधी मतदान करता आलं नाही साहेबांना पण ह्या ह्या वेळेस तुम्हाला राणेसाहेबांना मतदान करायचंय आणि त्यांना भरघोस मताने निवडून आहे हे सांगण्यासाठी मी आज आपल्यासमोर आले होते आज महिला ज्या वर्ग तुम्ही समोर बसला आहे त्या सगळ्या लाभार्थी आहेत आणि ज्यांनी त्यांनी सगळ्या योजनांचा लाभ घेतलेला आहे तोच लाभ जसं माझ्या बरोबरच्या सहकार्याने सांगितलं की ज्यांना ज्यांना आपल्याला झालेले लाभ अजून चार जणींना सांगून त्यांच्या त्यांनाही लाभ मिळवून आहे जेणेकरून सगळ्यांना त्याचा त्या गोष्टीचा फायदा होईल शेवटी आपण जे करत असतो आपल्या कुटुंबासाठी करत असतो कुटुंब सबळ असलं चांगलं पैशाने भरभराटीने असलं तर आपण सुखी असतो आज घरातला जरी एक मुलगा कामाला नसला तरी जास्त टेन्शन त्याचा आईला असतो पण आईने त्याला मोठा खेळलेला असतो आणि तो घरात शिकून सुद्धा जेव्हा घरात बसतो तेव्हा त्याला तिला तिच्यासारखं दुःख कुणालाच नसतं असं मला वाटतं पण आज तुम्ही तुमच्या परीने जे काय तुम्हाला जग बचत गटाच्या निमित्ताने म्हणा सगळ्यांनी तुम्ही कुटुंबाला हातभार लावत असता त्यामुळे तुमचं जे सहकार्य असतं हे कुटुंबाचं फार मोला कस असतं म्हणून मला असं म्हणायचं आहे महिलांची संख्या या जिल्ह्यात जास्त असल्यामुळे तुमचं एक एक मत हे निर्णायक ठरणार आहे आणि तुम्ही अगदी स्वस्त अगदी शांत मनाने विचार करून तुम्हाला जो खासदार जो निवडून द्यायचा आहे तो कोण असावा कसा असावा हे तुम्ही ठरवायचं आहे कारण जे जी जसं आज, आज आम्ही आलोय तसे विरोधी पक्षवाले पण येतील ते आपल्यापरी मी सांगतील पण तुम्हाला ठरवायचं तुमचा खासदार कसा असावा त्यामुळे हे तुम्ही ठरवाल असं मला वाटतं जास्त वेळ घेणार नाही तुम्ही बऱ्याच दोन तासाच्या वर बसलेल्या असता आता तरी थोडस ऊन कमी झालंय मग ऊन होतं पण या उन्हात आणत सुद्धा दुपारी सुद्धा महिला आल्या एवढ्या उन्हामध्ये आज तुम्ही आमच्यासाठी येता भाषण ऐकता भले ते समजो नाही समजो त्यातलं दहा टक्के जरी समजलं तरी तो आम्हाला ते बरं वाटेल कारण शेवटी तुम्ही ज्या जनते ही जनता असते हीच एखाद्या आमदाराला निवडून देत असते आणि त्या आमदार खासदाराने निवडून दिल्यानंतर त्यांची सेवा करायची असते हे सांगण्यासाठी मी आज आपल्या समोर आले तुम्ही इतका वेळ बसून म्हणजे आमचं देव शब्द सगळ्या जणांची ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचे आभारले आहे सात मे ला जे मतदान होणार आहे त्या मतदानाला तुम्ही जाऊन तुमचं मत द्यायचं आहे राणे साहे ज्या अर्थी प्रसाद यांचा मुलगा आज तुमच्यासाठी झटतो तेही त्याच्याच सफरी किंवा त्याच्याबद्दल जास्त तुमची मेहनत सेवा करतील अशी मला आशा आहे आणि एवढं बोलून मी आपली रजा घेते जय हिंद जय